जय शिवराय. तीन जुलै सोळाशे एक्कावन्न मराठा सरदार पिलाजी जाधवराव यांचा स्मृतिदिन. मुघलांना कमकुवत करून उत्तर भारतात साम्राज्य विस्तार करण्याचा कालखंड म्हणजे मराठ्यांना पराक्रमाची नवी क्षितिजे खुली करणारा ठरला आणि या साम्राज्याचा विस्तार घडवून आणणारे जे अनेक वीर पराक्रमी मराठा सरदार होते, त्यांपैकी म्हणजे रणनीती, मुत्सद्देगिरी अन युद्धकौशल्य अशा सर्व गुणांनी परिपूर्ण असा महान पराक्रमी सेनानी मराठा सरदार पिलाजी जाधवराव. मध्य उत्तर हिंदुस्थानात व रणांगणात झालेल्या अनेक युद्धात विजयश्री खेचून आणणारे मराठा सरदार पिलाजी जाधवराव यांचे वाघोली येथे दिनांक तीन जुलै सतराशे एक्कावन्न रोजी देहावसान झाले. वाघोली येथे लहान तलावाच्या काठावर प्राचीन वाघेश्वर मंदिराच्या परिसरात पिलाजी जाधवराव यांची समाधी आहे. पिलाजी जाधवराव यांच्यासारख्या वीरांच्या प्रयत्नातून छत्रपती शाहूजी साम्राज्याच्या सिंहासनावर बसले. पिलाजी जाधवराव यांनी सतराशे अठ्ठेचाळीस मध्ये खऱ्या अर्थाने देशभक्ताचे जीवन व्यतीत केले आणि शेवटपर्यंत मराठा साम्राज्याची सेवा केली..